सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार, एकोणतीस तारीख आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे माझी लग्नाची तयारी चालू आहे. तर आज मी मेहंदी काढली आहे बघा, हे बघा दाखवते तुम्हाला, इकडल्या हातावर पण काढले हे बघा. पण मी व्हिडिओ केलं नाही, म्हणजे जे आल्या होत्या काढायला त्यांना आवडतं ना आवडतं यासाठी मी त्यांना विचारलं पण नाही, कारण आवडणार नाही मला माहीतच होतं, त्यामुळं त्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवला. आणि सम्राटला कसं झोपून पटापट काढायचं होतं, त्यामुळं साधी सिंपल अरेबिक काढली आपण. तर आत्ताच माझी काढून झाली मेहंदी, आता वाळ हडकले. शेवटपर्यंत नक्की बघा पूर्ण. मी आज दिवसभर काय काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघा मी तर समर्थ स्कूलमधून आलेला आहे आणि माझी मेहंदी बघा अशा पद्धतीची रंगते. तर फायनल तुम्हाला मी दाखवेन परत कशी रंगले ती. आणि सम्राट येत हे बघा मी बांगड्या घातलेली आहे मेहंदी झाल्यानंतर जाऊन. तर कशा वाटतात सांगा, जास्त नाही घातल्या, एक एक डझन घातलेत. आणि हे आतमध्ये एक हे घातले, असं मोठा गोट घातलाय. छान वाटतात का सांगा. आज आहे शनिवार आणि आता मी निघाली आहे माहेरला जाण्यासाठी. तर माझ्या बहिणीच्या हळदी आहेत आज आणि उद्या लग्न आहे. तर मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर आता सम्राटचं थोडंसं आवरायचं राहिलं आहे, बॅग भरायची राहिले. हे बघा इथं समर्थ रेडी आहे, बॅग पण आपल्या झाल्यात. तर चला पटकन त्याचं आवरूया आणि निघूया. तर बघा पंढरपूरच्या स्टँडवरती आहे आम्ही. हे बघा समर्थ इकडे बघ, आपली गाडी आता पंढरपूरमधून हलते. बघा आहो आणि सम्राट बसले.
ऊन असते दिवसभर.
सम्राट ना समर्थ
मी नाही घाला, मी चहा
पण तिथं पण जाऊन मला मुखदर्शनच घ्यावं लागलं.
आलो मी मम्मी.
पंढरपूर
हा सगळं घेतलं. इथं मी ट्राय केलं एका मिलिटरीवाल्याला बोलून, तरी पण नाही आता काय करतोय. मला जर दर्शन घ्यायचं होतं तर म्हटलंय की ऑनलाईन पास बुक केला असतो, फोन करून बसलेलो ना बघायला.
द्या पंढरपूर प्रभुपाद घाट, गर्दी पंढरपुरामध्ये. तर या ठिकाणी समर्थ होता माझ्या बाजूला, तर समर्थला उचलून मी मांडीवर घेतला आणि ह्या आजीला या ठिकाणी जागा दिलेली. ते शीट आपली होती, म्हणजे समर्थचं तिकीट काढलं म्हणून त्याला दिलेली, पण त्या आजीला पण जायचं होतं सोलापूरला म्हणून त्यांना जागा दिली.
आपण आहे मोहोळमध्ये.
हे बघा आहो आणि समर्थ तिकडं बसलेत आणि सम्राट आपल्याकडे आलेला आहे. हाय पिल्लू, कुठे चाललं ग माझं बाळ? ऊ समर्थला कधी एकदा मामाचं गाव येते झालंय. आपण आलोय आता तुळजापूर. तर जास्त वेळ नसल्यामुळं तुळजापूरमध्ये काही उतरायला जमलेलं नाही. तर परत कधी आपण नक्की जाणार आहोत तर तिथला ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर ही आहे आता तुळजापूरचा घाट, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बघा पाठीमागल्या बाजूनं जो मंदिराचं शिखर दिसतंय ते तुम्हाला इथं दाखवते मी. तर घाटात गाडी आपली पूर्ण वळलेली आहे.
तुळजापूर.
खूप असं घाट एकदम वाकडा वाकडा आहे सुरुवातीला थोडं. तर मी इकडल्या घाटाकडल्या बाजूला असल्यामुळे मी इकडल्या बाजूचं दाखवू नाही शकले. आपण आलोय आता तुळजापूरच्या बस स्टँडवरती.
मी आता उजनीत आलोय. उजनीमध्ये हे बघा बासुंदी खाल्ली इथं आता उजनीची फेमस. हाय समू. आम्ही आता वडापाव खातोय. हम्म, दिवसभर प्रवास गाडीत आहो. सम्राट, आता मी उजनीत आहे. उजनी उजनी तिकडे बघला बाळाचा आवाज आला. नाश्ता झाला, आता बसलो गाडीत. आता नीट हॉलवर लग्नाच्या.
काय चाललंय? आता नाही ठेव.
हा पोचलोय आम्ही, चाललोय मंदिराकड.
पाठीमागं केशव बालाजी मंदिर आहे औशाचं, खूप मोठं आहे, पुढे तुम्हाला दाखवते.
हनुमान मंदिर, मूर्ती मोठी. तर हा आहे आपला लग्नाचा हॉल. चाललेले आहे डेकोरेशन. हं, हे बघा असं आहे डेकोरेशन. उद्याचं तयारी चालू आहे. समर्थ समर्थ गेला तिकडे, जेवणाची सोय आहे. हे बघा उद्याची लग्नाची तयारी, स्टेजचं डेकोरेशन चालू आहे जसं सांगितलं त्या पद्धतीनं. आणि हे वरती असं आहे.
हे खुडशा. तर हळदीचा कार्यक्रम इथंच होणार आहे. तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघा, मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवेन. हे समर्थ बघा, माऊच्या लग्नामध्ये लय खुश आहे. आले नाश्ता केलो ना आम्ही इकडं हॉल बघायला आलोय काकासोबत. हे बघा इकडं जेवणाची सोय आहे. इकडं आले मी बाहेर. हा इथं आपलं उद्या जेवणाचं असणार आहे. तेव्हा इथं आपला हळदीचा कार्यक्रम होणार आहे. हा जानू आहे का? जानू आहे. पळाले. डिंकू डिंकू माझे डिंकू. बघा बहीण भाऊ.
आपण कुठे ठेवायचं बॅगा?
ओ हा काढते की चल. बालाजी मंदिर औसा. माझी सुरुवात आणि परी. पप्पाची आत्या जानू. हे मंदिराचा पूर्ण परिसर तुम्ही बघू शकताय. तर माझी पूर्ण फॅमिली आहे माझ्यासोबत. हे बघा, तर आम्ही आत्या, आई, भाऊजी, दीदी, दीदीचे लेकरं, माझे लेकरं, आणखीन सगळे लग्नाला एक एक येत आहेत. तर पूर्ण मंदिर फिरून झालंय, आता चाललोय आम्ही बाहेर. तर हे बघा असं आहे.